नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. काल एकादशी होती, आज आहे बारस. आता कुठं कुठं पुरण टाकते ती, पोळ्या करते ती. आमची पण आई पहिली पोळ्या करायची आज, पण आम्हाला काही नाहीत करायच्या. मग आता आम्ही हो काही शेवग्याची भाजी आणि काहीतरी चपाती पिपाती करावं आज बारस सोडायला. तुमचं चहा पाणी नाश्ता पाणी झाला का? काल मोठी एकाच असल्यामुळं पोळ्या करते ती बरं का. आई चहा पाणी करून बाहेर बसली तिकडं. शेजारची म्हातारी आली, तिच्या संग बोलती या. तिने चहा पाव खाल्ला. ती भाजी शिजवून घेतून सुक्याच करतोय शेंगा, आमटी बी नाही सरत दोघाला. आणि दोन चार चपात्याच करतो, काही भाकरी नाही करत. आई म्हणजे चपातीच कर. उन्हाळ्याचं जरा काय होते, भाकरी जरा कडक होती ना, खायला येत नाही. शेंगे दिल ते एक जणांना शेवग्याचे ह्या, त्याचं म्हणलं करावं मोकळ्या शेंगा. आमच्या भावाला बी शेंगा आवडायच्या आणि थोडं वरण भात केला ना, अशा मोकळ्या शेंगा केल्या का मग आवडत होत्या खायचं. मग शेंगाने बटाटा टाकतो त्याच्यात, म्हणजे चांगलं लागेल. टमाटर काही नाही आता. शिजवून घेऊन सुक्याच करायच्या. दोन्ही अशा दशा निघल्या त्या ह्याच्या शेंगाच्या.
आई म्हणते चपात्याच कर दोन चार, <clears throat> भाकर नको. भाकर बी उन्हाळ्याच का होते, खायला येत नाही असं कडकपणा येतो जरा भाकरीला. दोन चार चपात्याच करतो की चार पाच केल्या तर बस होते ते. चार पाच केल्या तरी तेव्हा दोन टायमाच्या बस होते ते. घर पुढं केलं होतं तिकडचं.
कोणतं ते वय केलं.
हम्म. चार पाच चपात्या बस की.
आवाज लय झाले अरे, मला तरी एकच बास होती बघ.
ते घर जरा पुढं करतच मग ते जरा
हो हो हो.
राहू दे, बस झालं. तर थोडं उघड जरा. हम्म. नेमका त्याची मोटर चालू आहे की पाणी भरावं, आपलं ड्रमातलं पाणी कमी संपले जरा लांब खाली
चालू आहे ते
चालू आहे वाटतं तिकडं.
ते भिजत असेल ह्याच ते बांधकाम भिजत असेल.
त्याच्यातले ते कांदा बाजूला करते दोन चार ते ह्याने काल रात्री दिलेलं आहे ते कांदा आणि ते मकच कणसाचे दोन चार. ते वलं कांदा आहे तर ते दोन चार दिलेला ते उन्हात कांदाच नव्हता आपला.
मकाचे दोन चार कणसन ओलं कांदा दिलत.
दार लावून काय करता? भाकर खाता काय?
या नाही करायचं चालू आहे.
चालू आहे दार लावायचं.
ये ये
या अगं ती मोबाईल मध्ये ती चमकते का नाही, ऊन येते आतमध्ये, या की.
या या आवर्जून आली म्हणजे माझी गाठ घ्यायला.
काय करावं
तिला बी गाडीवर यावं लागते, रानात नाही यायला कुठल्या तिथं.
मग रानातनं काय चालत येतो वेळ बाबा.
नाही काय तर
नाही रानातनं चालत येत इतक्या लांब. ती येऊ का आज जाईन उद्या जाईन करीत करीत आठ रोज झाले तेव्हा गाठ घ्यायला आज आली
हा
काय करावं.
तिथं इंदापाच्यात.
हां हां
हा त्यांची तर आलीच नव्हती काय तू
नव्हती आली बाबा, आणलंच नव्हतं पोराने मला. तू नको जायचं म्हणलं.
मी मी बी नव्हती गेली परवा दिवस. हा काल दुपार चार वाजता अं, कुणी सांगितलं, मंगलने सांगितलं. म्हणली तुम्हाला, म्हणली काय नाव आहे तिच्या पोरीचं, ती राणीनं म्हणली जायला म्हणा खितोर येऊन जा.
राजाबाई
मग पुन्हा पाच वाजता काल गेली.
कोणा संग आली आता तू?
रमेशनं आणलंय आता, बाळू आला न्यायला.
होय,
हं, रमेशला वाडीला जायचं होतं.
कधी सुधारतच नाही ना, कोस बरं आहे मला सुधारलं.
अगं सुधरत नाही, पाय दुखतात नाही माझं.
पहिलं चालत केलेलं आता होतंय का चालायचं?
हं, आता होत नाही,
अगं काय या गुडघ्याने मी बिहारले झाली
जाऊ देत नाही ते कुठं. मला तिशी धनीला सुद्धा येऊ दिलं नाही. म्हणला येळभर लागायचं आणि तवर कुठं बसायचे तू.
आम्ही तर रात्रभर बसलो त्या दिवशी.
हा ते दिवशी ती रा पोरासने ठाव नाही रे
हाय का तो
ही माणसं आली ती माझ्याकडं आणि परत मग म्या म्हणलं आता जेवायला येईल म्हणलं.
रातचं रातचं गेले
तर साडेनऊ वाजता माणसं गेले. मग म्या म्हणलं अं, भजन कीर्तन चालू होतं ना इथं दत्ता दत्ताच्या देवळापाशी.
इकडं दादा देवळापाशी.
आणि मग मला ते हे म्हणल्या वहिनी लयच हे आहे म्हणून बघायला गेलो आम्ही. मग त्यांनी पाणी हे आणलं होतं, काशीचं पाणी सरितानं पाजलं, दोन घाट पिली. आणि पुन्हा मी म्हणलं वहिनी वहिनी तर काही बोलतच नव्हते. पुन्हा छातीला हात ला ती कान लावून बघितलं तर काहीच नाही.
हम्म.
मग पुन्हा मग दवाखान्यात नेलं, पण इथंच जीव घ्यालता.
हम्म. म्हणले तिथं जीव गेलता पर मनातले कांशा काढले.
माणसाला आशान वाटते की नाही हवं.
हा
तरी तिचं लय चांगलं होतं अगं, जय जयकार होता.
हं.
सोना बी तशा बरं का माणुसकीच्या होती. वा वा वा.
तिने लय कष्ट लावलं होतं सगळ्यांना, लय कष्टाचं पिंड होतं ते.
आपा रडत होते की पहिलं गरिबीने दिवस काढलेला, अर्धी अर्धी भाकर खायचं.
हा हा लय कष्ट केलेलं होतं ते.
आणि आता खाऊ वाटा नाही.
मी सगळ्या दिरा भावांची शेजारी जावा भावांची लेकरांची तुला माहित आहे का नाही?
वा केली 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 वा. मला इथले इथं समजा बघायला येत वा समजा माहिती आहे.
मी बी इथंच होती की समोर तुझ्या.
वा वा इथंच वा.
हा तेव्हा सगळं आपल्याला माहित आहे.
काय करायचं लय अवघड आहे.
तेवढं करून मी जात होती कामाला, सगळ्याच करून.
हम्म वा रा
नंदा बाळा आल्या तर त्यांचा कवा चिडचिड केली नाही.
समजा वा
फुलन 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 साऱ्याची फुलन होते.
वा हा महिनी ते महिनी
कवा भांडणं नाही, शिव्या नाही, कवा काय नाही.
नाही नाही कसलं नव्हतं.
महिनी बी लय कष्टाळू होती बरं का महिनी बी.
हम्म हम्म.
नाही कोणाचं काय नव्हतं त्यांना पुन्हा. आता हे मरण काय सगळ्याला हाय, आपल्याला भीतीच आहे, त्यांना भीतीच आहे.
काय आता ते चुकलंच नाही कोणाला, लय अवघड आहे.
दुखलं खोकणं पण टायमाला मरावं माणसाने. कुठला बी कुठलाही माणूस त्याला लगेचच राजे बघून घ्यायला पाहिजे होतं.
अवघड आहे.
आका चेक करतो का हा करू दे थोडं.
नको आताच पिली ती, तिथं पिली आताच नको.
हा
आताच पिऊनच इकडं आली. बाळू गेला च्या प्यायला तिकडं आतमध्ये. मी म्हणलं इथं गाठ घेते बाबा, म्हणलं बरं मला जा.
बाग उतरली का नाही अजून?
अरे बाग आमचा फेल आहे बाबा, नाही काय स्वतः
नाही काय काय त्याचा बी लय कुठं नाही.
लय कुठानं हे सगळं करून फेल गेली. माल पडला आणि पुन्हा जिरला.
ही का ना ग जशी बघता की बायको हं. आवर्जून दोनदा माझ्यासाठी आली बघ आवर्जून.
मग आता बघ आता आप पहिल्या माणसाला आपल्याला बी नाही सगळ्याच्या गाठी घेतल्याशी जाऊ वाटत
आका बी इथे गावात आल्यावर
आवर्जून मिळालं.
पुन्हा बी येणं होत नाही तुम रान लांब असल्यामुळं.
नाही. येणं होत पोरं नाही ते आली बाबा. ती दिवशी म्हणली येळभर लागायचं, म्हणली लवकर धन होत नसतं.
नाही संध्याकाळी साडे दहा वाजताच वारले होते,
सांच्याला गेलेली पोरासने माहितीच नाही, सकाळपारीच गेली मला.
साडे दहा वाजता वारले होते.
हम्म
आणि मग पुन्हा सगळे कोणीच नाही. मग आम्ही काय केलं, हाताला पायाला असं तूप चोळलं थोडं.
हम्म
मला आता रात्रभर तो कोण धरायचं ग.
हा झोपेल, हा झोपेल म्हणली.
आणि मग झोपवलं म्हणलं सकाळ तसंच उठाय मांडी घालून तसंच झोपवलं. मग
काय बाया
आठ दिवस झाले, काय दिवस तरी लगे लगे.
आज आठ दिवसाच,
हा मग आठ दिवस झाले
फुलेला आठ दिवस झालं.
आज आठ दिवस झाले गुरुवारलेच.
उद्या उद्या नऊ,
ते बी गुरुवारीच वारले, आमचा भाऊ बी गुरुवारीच वारलं होतं.
उद्या गुरुवार, उद्या नऊ.
भाऊला आमच्या अडीच महिने झालं काल,
बघ.
हा
एकादशीच अडीच महिने झालं काल.
होती गं तिकडं ती त्या दत्ताचा जय जयकार होता. तो जीव जायचं बघ. काय वाजत आहे ग तिकडं म्हणतोय, काय वाजत आहे ग?
हम्म हम्म हम्म
हा
उपास आता काल एखादस फराळ निरंकार करायचं भाऊ.
हा
हम्म हम्म
काल आठवलं आम्हाला लगेच घरी.
नाही का आठवायचं.
उपास निरंकार असायचा कुठला बी, खात नव्हतं काय नव्हतं.
एका टायमाला खायचं मरायचं. आणि पुन्हा तिथं ब पोरीनं जणीनं आणि हे ना कमलीनं हिराच्या बहिणीनं दोघीनं आंघोळ घातली तिथं उचलून ते आई द्वाज ई द्वाज होतो. आणि पोरीनं बरं लांबची चड्डी घाला, माणसं जमा होते.
हम्म
शेवटी असली चड्डी घातली पुन्हा आंघोळ करून टोपीला असं बागायतदार बांधा आणि झालं. मग पुन्हा त्या बशीत वाटला पाजला आणि दिदी कुठे गेली ग?
हम्म
तर म्हणली आहे की बाहेर, तिला इकडं लावून दे माझ्याकडं. मी म्हणलं का हो, मी जातो बघ आता.
हम्म
हो ग. हा आणि का ते तेवढं म्हणतंय आणि हो तीनदा उचकी दिली हो अशी करून खलासच झालं.
बोलायला. हम्म हम्म
पण ही डोळ्याचं बघ काय बाय
मरणाची हान लय अवघड असते.
आता उठून
लय अवघड बाबा, लय म्हणजे लय.
देवा शिरा जायचं लय चेष्टा करायचं ग माझी घरात
हम्म. हात सोडत नव्हता हे.
तात्या कधी शिवी सुद्धा नाही कधी कोणाला, कवाच नाही.
नाही असा धरलेला असं व्हायचं, असं झालं, असं मरायचं म्हणलं की असा हात सोडला ना.
लय माझी चेष्टा करायची.
हम्म. आणि चांगलं होतं तर म्हणायचं, मी जर गेलो तर तिला चांगलं सांभाळा बरं का पोरांना, असं म्हणायचं. म्हणजे महिना दोन महिना आजारीच होतं तर.
हं.
हम्म.
पण पोराने धरलंय की बापाचा हात सांभाळून धरलं
नाही पोरं लय चांगले आहेत,
पोरं लय चांगले आहेत, पुरी बी
धरलं.
पोरं बी चांगले आहेत, पोरी बी चांगले आहेत.
चांगल्या आहेत, पुरी बी चांगल्या आहेत, पुरी बी नाही त्या रागराग.
नाही चांगलं बोलते ते. मला सुद्धा गेल्या वर्षी आलं गेलं तरी चहा पाणी केलं.
हा, राग राग कवाच करत नाही ते आपलं. तीन महिना एका जागेला होते ते हो का असं लगीला न्यायचं, संडासला न्यायचं, आंघोळीला न्यायचं. तीन महिनं पोरीने करावं, आपल्याला लेक नाही म्हणून आपल्याला आटवायचं, पर पुरी करते त्या बघ सारं.
आणि ह्याच्यातला कागद काय झालाय का?
लुगडं तर मी अजून कवा धुत नाही ते
हा. अजून बी
अजून बी
असं काय करते
करते ते बा. करून काय एखाद्याच्या लेकराला नाही म्हणा.
बाळू तर घरी आला एक दिवशी झाडाखाली होती. मला म्हणला नाही बरं आहे का? मी म्हणलं, नाही तू मी त्याला ओळखलं तो बाबू म्हणलं. त्यांनी नाव सांगितलं बापाचं. मग मी हात फिरलं तोंडावर.
काय बाग या वर्षी का धरलीच नव्हती का, आलीच नाही बाग?
कोण
बाग तुमची
कसलीच नाही बाबा, फेलच गेली बाबा.
मग तर चांगली होती का?
मस्त लय चार एकर वशी कमी चार एकर आहे की
लय मोठी बी आहे की, आहे का नाही?
कशाची आली नाही?
द्राक्षाची बाग. हम्म.
अयो
अगं कटई केली, सगळं ते औषधं फवारली, माल पडला आणि पुन्हा जिरलाय, काहीच राहिलं नाही.
आता गं अगं
हम्म.
हो काय होतं घरी चिटकी येऊ.
लय लय बेकार काम आहे. असं बाहेर वैसे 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 शाबस तांदळावर यायला लागलं की जिरलं.
आता गं
एकदा मी गेलतो चगाळ बी लय होतं बाग.
अजून बी हायचा का काढलं नाही जिरलं म्हणून.
होय धनरात होता लय.
धनुराज निसता येतो, दुसरं काय नाही. बी पडतं ना त्यात.
मी बी एकदा गेलतो त्याला, लय दिवस झालं मी पण नाही आता तिकडं ते
नाही तिकडं तो त्या हिच्याच देवदेवाचा हा तवा आलेला.
ह्यांच्या आळ्याच्या देवदेवाला आलेलं.
सिटी बी एकटीच असेल आता.
हं?
सिटी का कोणी आली हाय तुझ्यापाशी?
आपली तिची गाठच नाही.
कामाला जाते आता, आलती की कामाला जाते बाग उतरायला कोणाच्या तरी.
बरोबर.
मा माणिकच्यात असते जणू काय.
काय करेल घरी बसून मग? रान दिलंय बटाईने त्यांचं.
हं.
हां त्याच्यावर.
चार पाचच चपात्या झाल्या ते तेवढ्या संध्याकाळ सहित होत्या त्या.
अरे मला तर एक भाग झाला
आज उशीर झाला जरा.
होय, रानात गेला.
ते करून देत नाही बघ मला.
नाही ती भाजी काय गेलतो,
होय, बरी जाते.
वाहिनीनं भाजी काढली होती ती वाडीला खावा जायचं, मग तिशी पेंड्या होत्या ते इकडंच ऐकल्या. पुन्हा मग तिथं बसलो नंदा भावीपाशी, चहा केलता तिथंच.
मेथीची होती.
हा
हम्म.
म्हणलं इकून येता का भाजी एवढ्या, मग गेलतो भाजी विकायला.
हम्म.
कांदा पांढरा कसं काय
पांढरच आहे ते.
चांगलं आहे ते पांढरं कांदा उलट ह्याला.
हम्म.
ती रात्री पिंपळनेरला गेल्यावर त्या ह्याने दिलत त्या ताईनं त्या मकाची कणसं ते.
चावत नाही बघ असलं काय. आता तर बगाडू झाले.
हम्म हम्म.
पुढचं राहिलं नाही आपल्या राज्यातला, काय नाही राहिलं.
हम्म हम्म.
उन्हाळा झाला चाल आता,
हम्म.
आता उन्हाळा लीन झालं की झाला.
नाही झाला, चालू झालाय बाबा.
मग दोन महिने होत आला पण महिना दीड महिना तरी.
हम्म.
वा
मग आपल्याला पाऊस कमी आहे त्याच्यामुळे ऊन लय जाणवलं ह्या वर्षी.
ऊन लागतंय.
तू आता कवा करून घेतो कोणा ठेवते जागेचं ह्याचं.
आता ह्यांनी सगळ्यांनीच मनावर घ्यायला पाहिजे. घरकुला आलंय ते
कोणाच?
आमच्या आमचं बी आलंय घरकुलात नाव.
होय
आता ह्यांनी बी घ्यायला पाहिजे की कुणीकडे ते एका सलगन.
होय की मग
त्यांना विचारावं लागेल,
पुन्हा आता ते कायमचं व्हायचं.
काय आमचं व्हायचं.
विचारावं लागलं आणि कसं कोण मनावर धरते आणि काय होतंय. आपलं त्या देवी तुलाच नीट कर, तिकडे घालू द्याय तिकडे पुन्हा वाटून देऊ नका नाही काय तर ठामपणा खायची साधी तर कुठं.
आता खरबूज बी आहे का रानात का नाही?
खरबुजा ते तीन फड गेलं.
हो.
अगं यो आता
हा, एक सुद्धा काढलं नाही त्यात.
अगं बाया.
अहो एवढ्याला मार होऊन गेलं.
हम्म.
हम्म. करपूनच बसलं. खरबूज गेलं, तुला सांगते ते बाग गेले, टमाटर गेलं, कारलं गेलं.
मग आता ऊस आहे काय? ना ऊस आहे काय आता मग?
आता ऊस आहे, दोन एकर ऊस आहे. आणि आता पुन्हा ही लावलंय बघ, ते आळसुंदा लावलाय आता.
तिकडच आहे का घरापाशी आहे?
घरापाशी लावली की ती ह्याची बाग डाळिंबाची.
होय.
त्यात लावलाय फुलवारा ते हे कोबू, ती बी आळ्यानेच खाल्लं सगळं.
हम्म.
काय गं बाई, ये बी महाग आहे.
फवारलं मग परत काय त्याची आळीच गेली नाही.
मग येईन बी महाग आहे ती बाई गोळा उठाची.
ते ऊस आहे, टमाटर गेलं, कारलं बी गेलं. ना ना सागरच्यात कारलं लावलं होतं दीड एकर, ते बी गेलं.
हा.
आता गं बाई.
काहीच राहिलं नाही औंधा, शेतीनं सगळं बाहेरच काढलं म्हणायचं.
या वर्षीच बरोबर.
अगो बाई.
काय नाही म्हणजे काहीच नाही. या गेल्या वर्षी मध्ये कारलं चालत होतं का नाही, त्या कारल्याने जरा बरं केलं आणि बीन्स लावलं होतं त्याने एक पैसे बरं केलं म्हणायचं.
हम्म.
झालं दोन एक लाखाचं तेवढं खर्चाला का होईना पण.
एखादं साल गादाळ लागलं वगैरे
लय गा लय गादाळ लागलं ह्या वर्षी, काहीच नाही आलं. नाही एवढं कवा फेल जात नव्हतं.
नाही अगं, सारखं पोरं करते ते ते.
हा लय आवडते ते
तारीच्या पोटाला कोणाच होतं ग ते इकलं जण तुमच्या तारीच्या पोटाला आत खाल्लं बघलं आतलं बघलं.
साहेबाचं असं
हो नाही जण आता ते तीच म्हणते.
काय घातलं त्यात भाजी.
शेवग्याची शेंग टाकली.
होय,
हा.
हां संगत हा.
दुःख संगच असत, कोण कोणाचं वाटून घेत नाही बघ दुःख. परत त्यातनं बी इसर पडतो थोडा का होईना, माझा आलं म्हणायला येतं, बोला येतं.
म्हणा येतो होय की.
अगं हे काय ऐकते परत पुन्हा.
हम्म.
हं एकदा मातेची आड झाल्यावर काय बी.
काय खरं नाही. अगं मला हे ना तात्याने नेलं बघ त्याचं ह्याने तुळजाच्या पोराने थोरल्याने त्यानं नेऊन घातलेलं होतं.
हम्म हम्म तिथं मळ्यात हम्म.
हम्म. पण म्हणलं आई दोन चार दिवस राहा म्हणलं आता कुठं तरी बाबा.
भाच भाचच असते ना आता बघ कोणचं आहे हा म्हणूनच म्हणतो
भाऊ नाही कुणी आता सात जण आहेत वाचत जावं मग दोन दोन दिवस सुद्धा नाही राहिला. मी म्हणलं राहू द्या बाबा कुठे जरी राहिलं तर दुःख संगच असतं म्हणलं.
असतं असतं.
मग पुन्हा ज्ञान आला मग ज्ञानाच्या गाडीवर मी आली.
हम्म.
वा अगं लय ते आपलं म्हातारे होतं. वा
ज्याच त्यालाच माहीत असत.
कधी नाही मरायचं होई ग पण नेमकं माझी आधी तू गेली की बरं झालं असतं.
काय कुठलं येतंय उलट सगळं न उलट सगळं.
हा म्हणतोय म्हण. हा कोणा जाणार म्हणजे तसं म्हण नका भाऊ. हो काय बाय करावा.
तुमची जागा ही नागाची असेल ना का नाही?
हम्म नागाने घेतले.
नागाने घेतली. हां, काय आता ते बी मागली भेट बांधायची आहे बघा.
कोण?
नागा सांबाराची ती
काय? ही नाही, ही ह्यानं घेतलेली, कुसुमनं घेतलेली.
ती घेतलेली आहे नाही?
हम्म कुसुमनं.
हा हो, समजे ते बा बंगला बांधल्या तुझीच होती नाही जागा?
आमची चपणारले आमची दोघांची कुठं सहा सहा तर पत्र बसत होतं.
हा, दोघाची. हम्म. तिने एकटीनंच घेतली सारी.
हम्म येऊ का?
ऐका चहा बी नाही म्हणते.
नाही का, चहा पिली आता इथंच. चहा पिली म्हणजे उन्हाचं हाय बसलाय त्याच्यापाशी भारत पशी.
आता बाळबापा आहे का? होय, कुठं थांबलाय? होय, हा हा.
हां मी येते म्हणलं ह्याच्यापासून गाठ घेऊन, म्हणलं बरं.
हां, काय करावं? बरं येते का समजे?
होय सगळी चांगली येते.
हां. हम्म. हम्म.
चौकात जा का हो?
हां गाडीवर आहे आता काय चालायचं.
हम्म. हम्म.
आई मोकळंच करते, नाही का आमटी करत.
काय नको आमटी.
शेवग्याची शेंगा आणि बटाटा हे केलंय आणि तीच लागलोय करायला आता.
हे याच्यात काय याला दाना नसतो आपण कशात त्याला काय करावं?
आमटी नाही करत आता शेवग्याची शेंगा नाही.
आहे जंगली जरा शिजवूनच खावं लागेल. ती सराचं बी नाही कुठं दोन एक बुट खायचं.
ते रानातले आहे ते आमच्या आईला भेटायला येते ते आल्यावर. आले की गावात आले की येते. त्याच्यात नको कांदा ठेवायचं.
नाही कुठं ठेवू ठेवू का खाली इथं?
होय, टोपल्यात ठेवायचं. त्याच्यात घातलेलं ओलं कांदा तर खराब होणार. आमटी तर काय आयला सरत नाही. शेंगा केल्या आपल्या सुक्यात केल्या थोड्या. पाच चपात्या झाल्या तर बस झाल्या.
अयो बरोबर.
एक मिरची. तो पाला काढायचा काय?
हे बघा, केली सुकी शेंग. हा.
पाला काढायचा आहे का? काय करायचं?
ते राहू दे खालीच कंस. इथे बी ठेवलं की उंदरा खाते ते, पण राहू दे खालीच. इकडे केली सुकी शेंग आणि इकडे केले ते चार पाच चपात्या. पाच चपात्या झाल्या ते, तेवढ्याच केले ते. चला मग मित्रांनो, झालंय आमचं. आई संग आलती ती रानातली मावशी गप्पा मारायला. आल्यावर इथे भेटायला त्यांच्या गप्पा चालल्या होत्या. तर चला मग, झालंय आमचं स्वयंपाक हे. आमचा आपला आजचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद, बाय.